रम्या सगळ्यांच्या समोर सांगते की माझं पार्थवरती प्रेम आहे. रम्याला बघायला पाहुणे आलेले असतात. सगळ्यांच्या समोर रम्या सांगते की माझं आणि पार्थचं लग्न झालेलं आहे. तर दुसरीकडे पार्थ नंदिनीला सांगतो, काव्या माझी बायको आहे आणि त्यांची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. तर lagnanantar hoilach prem या मालिकेचा सोळा एप्रिलचा धमाकेदार असा प्रोमो आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं रम्याला बघायला येणारा मुलगा आणि त्यांच्याकडचे सगळे पाहुणे आलेले असतात. त्यानंतर बघण्याचा कार्यक्रम सुरू होतो. सगळेजण पाहुण्यांशी छान गप्पा मारतात आणि मग नंतर रम्याला तिथे बोलावलं जातं. वसू आता या रम्याला घेऊन तिथे येतात, पण रम्या ही सगळ्या पाहुण्यांच्या समोर आणि त्या मुलाला जाऊन सांगते, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. आणि नंतर ती पार्थकडे बघत म्हणते, माझं आणि पार्थचं लग्न झालं आहे. आता हे ऐकल्यावरती सगळेजणच खूपच शॉक होतात. मग विक्रम तिला म्हणतात की रम्या तू हे काय बोलतेस? तेव्हा रम्या त्यांना म्हणते की माझं आणि पार्थचं नातं तुला माहिती आहे ना रे, तुलाच काय इथे असणाऱ्या प्रत्येकालाच माहिती आहे. ती सगळ्यांना सांगते, मी पार्थला आधीच आपलं मानलंय, माझं खूप प्रेम आहे पार्थवरती. आणि ती सगळ्यांना सांगते की कोणीही परत माझ्या लग्नाचा विषय काढू नका. आणि मग ती रागाने तिथून निघून जाते. तर हे सगळं घडलेलं असतं, पण पार्थ हा रम्याला काहीच बोलत नाही. मग त्याच रागाने नंदिनी पार्थला जाऊन म्हणते, हे जे काही बाहेर झालं त्यावरती तुम्ही काहीच बोलणार नाही आहात का? माझी बहीण इथे सेफ राहील का? त्यावरती पार्थ तिला उत्तर देतो, ते आता काव्या पार्थ देशमुख आहेत आणि त्यांची काळजी घेण्यासाठी त्यांचा नवरा समर्थ आहे. तर आपल्याला पाहायला मिळतं पार्थने तर काव्याला त्याच्या बायकोचं स्थान दिलेलं आहे. आता काव्या हे लग्न कधी ॲक्सेप्ट करते हे बघणं रंजक ठरणार आहे. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.